बातमी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या दौऱ्यासंदर्भातील. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज बारामती दौऱ्यावरती आहेत. बारामतीमधील विविध विकास कामांची पाहणी करणार आहेत. पाहणी दौऱ्याला सर्व खात्यांचे अधिकारी देखील उपस्थित असतील. तर ही पाहणी सुरू आहे. बारामतीमध्ये Ajit Pawar यांचा दौरा आहे आणि ही थेट दृश्य आपण बारामतीमधील पाहतोय. बारामतीमध्ये Ajit Pawar हे गेलेले आहेत. बारामती त्यांचा दौरा आहे आणि पाहणीला सुरुवात झालेली आहे. पुण्यातले अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. नवनाथ बोरकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. नवनाथ, सकाळी सकाळी Ajit Pawar यांची बारामतीमध्ये विकास कामांची पाहणी सुरू आहे, सविस्तर अपडेट.
हा, नक्कीच तेजस, आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे बारामती दौऱ्यावर आहेत आणि सकाळी सहा वाजल्यापासूनच त्यांनी बारामतीतील नेहमीप्रमाणे जे विकास कामं चालू आहेत त्यांची पाहणी देखील सुरू केलेली आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी कुठे अडचण येत असते त्या ठिकाणी सर्व जे खात्याचे संबंधित अधिकारी असतात त्यांना त्या काम करण्याच्या सूचना देखील उपमुख्यमंत्री Ajit Pawar देत असतात. खऱ्या अर्थाने आज थंडीचा जोर वाढलेला आहे तरी देखील सकाळी सहा वाजल्यापासूनच Ajit Pawar यांनी विकास कामांची पाहणी सुरू केलेली आहे आणि खऱ्या अर्थाने Ajit Pawar यांनी आता दहा वाजता देखील सहयोग निवासस्थानी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी जनता दरबार देखील घेतलेला आहे आणि आज दिवसभर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये बारामतीत विविध विकास कामांची उद्घाटने देखील होणार आहेत. तेजस,
अगदी नवनाथ, आजच्या अजित पवारांच्या कार्यक्रमाची रूपरेषा कशा आहे कशी आहे आणि अर्थातच अजून काही गाठीभेटी त्यांच्या आज होणार आहेत का?
नक्कीच काल उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे बारामतीच्या ती पाचच्या दरम्यान आलेले होते. त्यावेळेस विविध संस्थांच्या संचालकांची बैठक देखील उपमुख्यमंत्री Ajit Pawar घेतली यांनी घेतलेली होती आणि आज देखील अनेक ठिकाणी जे आहेत विविध संस्थांच्या कार्यक्रमाचे उद्घाटनाचे कार्यक्रम देखील उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहेत. त्याचबरोबर सायंकाळी पाच वाजता अंजनगाव या ठिकाणी महावितरणच्या उपकेंद्रांचे आणि उमाजी नाईक सभागृहाचे उद्घाटन देखील उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे.
अगदी धन्यवाद नवनाथ, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तेजस.
बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.